शिवशंकर भगवान महादेवाचे उपाय व तोडगे या उपायांनी शंभर टक्के प्रसन्न होतात महादेव मित्रांनो भगवान महादेवांच्या शिवपुराणांमध्ये असे काही उपाय सांगितलेले आहे की जे उपाय करून आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारचे संकट येणार नाही हे उपाय केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात हे उपाय कोणते तर ते कसे करावे याची संपूर्ण माहिती उपचार आपण जाणून घेणार आहोत एक दही भाताचे पण शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध तापनाश पावतात दोन चंदन केशर कापून निषेध जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते तीन महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धन प्राप्ती होते चार भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते पाच जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे त्यानंतर तेथे बसन आणि शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की हा उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकवेल सहा जर आपण प्रदोष व व्रत करत नसाल तर शिवलिंगाचे पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांचा पंचक्षरी मंत्र किंवा मग शेशिवाय नमस्तुभ किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथाला सांगावी आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते सात कुटुंबात प्रकारचा समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा यामुळे घरात शांतता कायम राहील लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते शुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही नऊ सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते शिवदर्शन केल्यास अगणित होते दिवसातून वेळा शिवदर्शन करणारा सर्व दाखातून मुक्त होतो अगणित पूर्णप्राप्ती होते दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो दहा शंकराजवळ साखर वाघूळ वाहिल्यास धनसंचय होतो अकरा आक... गुलाबी फुल कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही असेल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं तुमचा डावा डोळा फडफडतो काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईचे गुलाबी फुल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो बारा कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही तेरा अनेकाच्या काठाबक जीवनात अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदो व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते चौदा शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो रोज काळे गोडीत वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो पंधरा शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो सोळा दही दूध तूप मध गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते वेगाने रोगनाश होतो सतरा शिवाला काळे तेळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते अठरा पाण्यात काळे तेळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात त्यामुळे अशुभ ही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते एकोणीस शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कार्याच्या समस्येपासूनही आराम मिळतोस तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात एकवीस So, व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर साथ बोर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यात समाप्त होईल बावीस शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या रूपाने भगवान शिवाला अभिषेक करावा तेवीस दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापुरता लवकर होते चोवीस नामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार शिवाला कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते सव्वीस ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइड मध्ये फरक येतो सत्तावीस एक बिलपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं त्या बिलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते अठ्ठावीस बेलाचे फुल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते एकोणतीस साई जुईचे फुल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही तीस धुतारेचे फुल अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात जो कुळाचा उद्धार करतो प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते बत्तीस शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो ते चमेलीचे फुल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते चौतीस पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दुध अर्पण करा या उपायाने लवकरच लग लग्नाचे योग जुळून घेऊ शकतात छत्तीस दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते सदतीस तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र कपिला गायीचे पंचगमी व गंगाजला सह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते एकोणचाळीस क्रोर शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो चाळीस पुसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो एक्केचाळीस साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात बेचाळीस गंधपुष्पा श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते त्रेचाळीस शिवमंदिरात षडशोपचारे पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात चव्वेचाळीस जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते गहू अर्पण केल्याने आपुत्य वृद्धी होते पंचेचाळीस तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे सेहेचाळीस मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास ते बी रोगातून आराम मिळतो सत्तेचाळीस ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुखे खोबरे अर्पण करावे यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते अठ्ठेचाळीस श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नम हा शिवाय लिहन ही पाने शिवलिंगावर अर्पण करा या उपायाने सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भूम प्रदोष करावा मंगळवारी जो येतो त्याला भूम प्रदोष म्हणतात पन्नास शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि रुहीचे फुल अर्पण केल्याने मोभ प्राप्त होतो एकावन्न लाल व पांढऱ्या रुईचे फुल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो बावन्न भगवान शंकराला वेड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते त्रेपन्न महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो चौपन्न कन्हेरीचे फुल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल आणि आपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे छप्पन्न जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायीच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते अशा प्रकारे ही काही उपाय आहेत जे केल्यामुळे भगवान आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारचे संकट येणार नाही दिलेली माहिती धार्मिक त वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये धन्यवाद अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ